टायटल बघतच असेल की लवकरच अलिबाग रोहा रस्ता संघर्ष ग्रुप पण स्थापन होऊ शकतो, आमदार महेंद्र दळवी साहेब कॉन्ट्रॅक्टरला सांगा. तर मित्रांनो, अशा पद्धतीचं टायटल देऊन मी तुमच्यासमोर लाईव्ह का येतोय, तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की सध्या उमटे धरणाचा पाणी प्रश्न गेले कित्येक वर्ष प्रलंबित आहे आणि त्याच्यानंतर आमच्या विभागातील स्थानिकांनी पुढाकार घेऊन तो उमटे धरणातील गाल काढावा याच्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीने प्रयत्न केले आणि त्या उमटे धरणातील गाळाला चित्रलेखा पाटील यांच्या कुठल्या तरी संस्थेच्या मार्फत, सी एफ टी आयच्या मार्फत, संस्था कुठली ते तरी त्या आहे तिच्यामार्फत गाल काढायला परमिशन, परवानगी काहीतरी मिळालेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की जसा उमटे धरणाचा गाळाचा प्रश्न आहे जो कित्येक वर्ष हा पूर्ण होऊ शकला नाही, तसाच हा अलिबाग रोहा रस्ता आहे, तो अलिबाग रोहा रस्ता सुद्धा अजून कित्येक वर्ष पूर्ण होऊ शकलेला नाही आहे. त्याला लोक शापित रस्ता म्हणून संबोधतात. मागच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये अलिबाग मूळ मतदारसंघातील अलिबाग रोहा रस्ता हा अतिशय चर्चेचा विषय होता आणि हा रस्ता एवढ्या प्रमाणामध्ये खराब मित्रांनो झालेला होता की ज्या बैलगाड्या चालणारे जे रस्ते असतात ते सुद्धा चांगले त्या अलिबाग रस्त्या अलिबाग रोहा रस्त्यापेक्षा होते, अलिबाग रोहा रस्त्यापेक्षा चांगले रस्ते होते. तर मित्रांनो, उमटे धरणाच्या संघर्ष ग्रुपने ज्या वेळेला गाल काढण्यासाठी प्रयत्न चालू केले, त्याही काही ठिकाणी बैठका वगैरे घेतल्या आणि नंतर तहसीलदार असतील, त्याच्यानंतर कलेक्टर असतील, त्याच्यानंतर रायगड जिल्हा परिषदेचे सी ओ असतील, यांना त्यांनी पत्रव्यवहार करून सगळ्या गोष्टी सांगितल्या. त्याच्यानंतर बाकी जे काही राजकीय नेते आहेत ते जरा पुढे येऊन त्याही त्याची दखल घ्यायला हळूहळू सुरुवात केली आणि त्या दृष्टिकोनातून आमदार महेंद्र दळवी साहेब यांनी लगेच कलेक्टरची भेट घेतली. चित्रलेखा पाटील या ऑलरेडी जिल्हा परिषदेचे सी ओ यांना भेटलेल्या होत्या, कारण की महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाने उमटे धरणाचे गालाचे सर्व अधिकार हे रायगड जिल्हा परिषदेला दिलेले आहेत. त्याच्यामुळे मित्रांनो हा मुद्दा अतिशय जोमाने पुढे गेला आणि त्याला त्याच्या चर्चा सर्वीकडं सध्या सोशल मीडियाच्या माध्यमातून चालू झाल्या आणि त्याच्यानंतर कालच चित्रलेखा पाटीलने वगैरे त्या उमट्या धरणामध्ये जाऊन भेट वगैरे दिलेली आहे. तर असो मित्रांनो, मला आमदार महेंद्र दळवी साहेबांनी एकच सांगायचं आहे की आता अलिबाग मूळ मतदारसंघातील जनता मला वाटते गेले पाच वर्षामध्ये अशाच पद्धतीने त्यांच्या न्याय संघर्षासाठी त्यांच्या महत्त्वाच्या ज्या गरजा आहेत त्याच्यासाठी भांडायला पाहिजे होतं. असं गेले कित्येक वर्ष म्हणजे पाच वर्षापासून माझं ते माझे ते प्रयत्न चालू आहेत आणि मी स्वतः वैयक्तिक तर भांडतच असतो, परंतु आता खऱ्या अर्थाने विभागातील युवक, पुरुष आणि कंटाळलेली जनता एक एक एकत्र यायला लागलेली आहे आणि त्याचं उदाहरण आपण उमटे धरण संघर्ष ग्रुपच्या माध्यमातून पाहिलेलंच आहे. म्हणून अलिबाग रोहा रस्त्याची जी सध्या दुरवस्था आहे, गेल्या वर्षी अलिबाग सॉरी बेलगडे फाटा ते वाव्याच्या आसपास काही कार्पेट टाकलेलं होतं. त्याच्यानंतर ह्या संपूर्ण वर्षामध्ये चालू वर्षामध्ये फक्त त्यांनी मोऱ्या बांधण्याचं काम केलं. अलिबाग रस्त्यावर जे मोठमोठे ब्रिज आहेत, एक नवघरचा आणि एक बोरघरचा, त्या ब्रिजला डागडुगी केले, ते कधी पावसाळ्यातून होऊ शकतात, वाहून वाहून जाऊ शकतात, महाडसारखी तिथं दुर्घटना होऊ शकते, हे वारंवार मी सांगितलेलं आहे. अलिबाग रोहा रस्ता मित्रांनो ह्या वर्षी पण त्याचं डांबरीकरण चालू होईल की नाही हा एक चर्चेचा विषय आहे. मला मिळालेल्या माहितीनुसार काय ह्याचं डांबरीकरण चालू होणार नाही. त्याच्याबद्दल मी एक व्हिडिओसुद्धा बनवलेला होता की जर का अलिबाग रस्त्याचं काम चालू झालं नाही तर महेंद्र दळवी यांना त्याचा फटका बसेल. त्याच्यानंतर माझ्या कानावर खबर आली की हे काम चालू होणार आहे डांबरीकरणाचं. मित्रांनो आजची सतरा मे तारीख आहे, पाऊस पडला सुद्धा एक दोन दिवसापूर्वी, तरीसुद्धा त्याही डांबर टाकली नाही रस्त्यावर. तर आता पावसाच्या तोंडावर त्या रस्त्यावर डांबर टाकून नक्की तो काम तेवढ्या प्रतीचा होऊ शकतो का? तर मित्रांनो तुम्हीच सांगा, सध्या लाईव्ह तुम्ही मला ऐकताय, होऊ शकतो का? पाऊ पाऊस पडायला सुरुवात झालेली असताना आता डांबरीचं काम त्या रस्त्यात होऊ शकतं का? तर मित्रांनो नाही होऊ शकत, चांगल्या प्रतीचं अजिबात होऊ शकत नाही, कारण का त्यांच्याकडे वेळच नाही आहे. दुसरा मित्रांनो महत्त्वाचा प्रश्न आहे की ज्या अलिबाग रोहा रस्त्यावर ज्या मोऱ्या बांधलेल्या आहेत आणि मोऱ्या बांधल्यानंतर त्याच्यामध्ये जे पाईप टाकलेले आहेत आणि मधी तो रस्ता ते खोदून ठेवलेला आहे, त्या रस्त्यावर त्यांनी खडी आणि माती टाकलेली आहे. पावसाळा मित्रांनो जवळ आलेला आहे, ते खडी एवढ्या प्रमाणामध्ये तिथं अस्ताव्यस्त पडलेली असते की एखादा गाडी चालवताना एखादा दगड उडून दुसऱ्याला लागू शकतो, तिथे त्याचा अपघात होऊ शकतो, जीवितहानी होऊ शकते. अशा पद्धतीचं सुद्धा आपण एक व्हिडिओ किंवा पोस्ट वगैरे टाकलेली आहे. त्या संदर्भात कालच मी जे काही सार्वजनिक विभागाचे अधिकारी आहेत, डोंगरे साहेब, डेप्युटी इंजिनियर मला वाटते, त्यांना मी ही गोष्ट त्यांच्या कानावर टाकली. त्यांनी सांगितलं की मी करून घेतो. फक्त भूल आणि थापा हे सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी देत असतात. मागच्या वेळेला मित्रांनो एक कार्यक्रमानिमित्त मी डोंगरे साहेबांना पिरांची देवली इथं भेटलेलो होतो आणि त्यांना अलिबाग रोड रस्त्यावरील जो काही वलवली ते खाना आपली गेल कंपनी इथे जो काही सिमेंटचा रस्ता अर्धवट ह्या कॉन्ट्रॅक्टरनी करून ठेवलेला आहे, त्या कॉन्ट्रॅक्टरनी मागील वर्षाच्या नंतर त्याला हाती लावला नाही. तिथे गेल कंपनीचे मोठमोठे प्रोजेक्ट चालू असताना मोठमोठे त्यांच्या मशिनरी येतात, त्यासाठी त्यांनी आजूबाजूला रस्त्याची लेवल होण्यासाठी संपूर्णतः माती मित्रांनो टाकून ठेवलेली आहे. आणि त्या मातीमधून ज्यावेळेला दोन गाड्या पास होतात फोर व्हीलरला, त्यावेळेला टू व्हीलरवाले किंवा सितारेवाले यांच्या नाकातोंडामध्ये एवढी धूळ जाते मित्रांनो. तो सुद्धा प्रश्न डोंगरे साहेब यांनी सांगितलं होतं की मी हा त्या संबंधित कॉन्ट्रॅक्टरला सांगून हाताळून घेईन, परंतु त्या गोष्टीला एक दोन महिने व्हायला काही त्याच्यावर तोडगा निघाला नाही. आज अलिबाग रोड रस्त्याचं काम तर समजा मित्रांनो सोडूनच द्या, जरी आता चालू केलं दाखवण्यासाठी तरी सुद्धा ते पावसाळ्यामध्ये डांबराचं डांबरीचं काम चांगल्या पद्धतीने होऊ शकतं का? मागच्या वेळेला पण साईड पट्टी अशाच पद्धतीने मित्रांनो त्याही खडी टाकून ठेवलेली होती. त्या साईड पट्टीची खडी शेतीमध्ये जाईल, शेतांचे नुकसान होईल अशा पद्धतीची बातमी लावल्याच्या नंतर त्यांनी पाऊस पडण्याचे एक दोन दिवस अगोदर तिथं त्याच्यावर डांबर टाकलेली होती, ती थोडीफार राहिली, नंतर वाहूनही गेली, ती सुद्धा मी ती व्हिडिओ त्यांना दाखवली. कारण की इथे सिमेंटचा रस्ता होणं, जो काही बोरघरपासून जो मधला जो काही पॅच आहे तो सिमेंटचा रस्ता होणं गरजेची गोष्ट आहे, कारण की तिथं भरपूर प्रमाणामध्ये पाणी पडतो, पाऊस पडतो. तर मित्रांनो अशा पद्धतीने आमदार महेंद्र दळवी साहेब जर अलिबाग रोड रस्ता झाला नाही तर येणाऱ्या कार्यकालात निश्चितच ज्या पद्धतीने उमटे धरण संघर्ष ग्रुप स्थापन झाला तसाच अलिबाग रोहा रस्त्यासाठी संघर्ष अलिबाग रोहा रस्ता संघर्ष ग्रुप स्थापन होईल आणि त्यावेळेला सर्वसामान्य जनतेला तुम्ही काय उत्तर द्याल? कारण की अलिबाग रोहा रस्ता पूर्ण करण्याची संपूर्ण जबाबदारी तुम्ही दोन हजार एकोणीसमध्ये घेतलेली होती. मी वारंवार तुम्हाला मागच्या वेळेला पण माझ्या तुम्ही तुमच्या ऑन रेकॉर्ड माझ्या मुलाखतीमध्ये तुम्हाला दोन वेळा मी प्रश्न विचारलेले आहेत. पहिल्या मुलाखतीमध्ये तुम्ही सांगितलं होतं की अतिशय चांगल्या पद्धतीचं काम चालू आहे, साईड पट्ट्या वगैरे त्या पूर्णपणे झालेल्या आहेत, मोऱ्यांचं काम चालू आहे, परंतु अलिबाग रोहा रस्ता मित्रांनो झाला आहे का? आमदार स्वतः अलिबाग रस्त्यावरून प्रवास करतात, कालच आमच्या गावामध्ये उमट्याच्या पालख्या पालखीनिमित्त यात्रेनिमित्त ते तिथं आलेले होते. तुम्ही स्वतः बघितलं असाल, तुम्ही स्वतः लोकप्रतिनिधी आहात, त्या मोऱ्यांवर पडलेले तिथे टाकलेली डांबर न तिथं खडी तुम्ही बघितली असाल. त्याच्यानंतर तो सिमेंटचा जो रस्ता आहे तो अर्धवट किती राहिलेला आहे तो तुम्ही बघितलेला असाल. तर मित्रांनो, मला हा प्रश्न विचारायचा आहे आमदार महेंद्र दळवी साहेबांना की मी तुम्हाला वारंवार प्रश्न विचारले, आज तुम्ही सांगत की रस्ता होईल, रस्ता मित्रांनो काही झाला नाही, पाऊस पडला पण रस्ता काही झाला नाही. दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस आमदार महेंद्र दळवी यांचा कार्यकाल संपला, परंतु रस्ता काही झाला नाही. त्याच पद्धतीने अलिबाग मूर उमटे धरण, उमटे धरणामध्ये पाच वर्षाचा तुमच्याकडे कार्यकाल होता. दोन हजार बावीसमध्ये तिथे थोड्याफार डंपर वगैरे तिथे टाकून स्वतः तटकरे साहेब आणि आमदार महेंद्र दळवी साहेब यांनी आतमध्ये घुसून गाल काढण्याचा काही स्टंटबाजी केली, ती तुम्ही पाहिलेली आहे. त्याच्यातून खरोखर उमटे धरणातील जनतेला फायदा झाला का? बावीस तेवीस चोवीस मित्रांनो तीन वर्ष झाली तरीसुद्धा लोक मित्रांनो लोकांना खराब पाणी आणि दोन तीन दिवस आड करून पाणी प्यायला मिळते. अशा पद्धतीने लोक अलिबाग मूळ मतदारसंघातील लोक आता आणि युवक खास करून संघर्ष करायला लागलेले आहेत आणि त्या संघर्षाचा तुम्हाला अनुभव हे उमटे संघर्ष धरण ग्रुपच्या माध्यमातून आलेला आहे. त्याच्यामुळे मित्रांनो माझी तर वैयक्तिक अशी विनंती आहे की तो अलिबाग रोहा रस्ता हा ह्या वेळेला होईल की नाही होईल तर नाहीच होणार जवळजवळ, कारण पाऊस पडायला लागलेला आहे. परंतु ते मोऱ्यांमध्ये जे काही मध्ये त्यांनी खोदून ठेवलेले आहे त्याच्या तरी तुम्ही डांबर टाकून ते प्लेन करा, जेणेकरून सर्वसामान्य जनतेला त्याचा त्रास होणार नाही. आणि पावसाळ्यामध्ये जर ते केलं नाही तर धोपारभर त्याच्यामध्ये खड्डे पडतील, अपघात होऊ शकतो. तुम्ही लोकप्रतिनिधी आहात, लोकप्रतिनिधी असताना तुम्ही महत्त्वाचे प्रश्न का हाताळत नाही मला काही समजत नाही. तुम्ही त्या कॉन्ट्रॅक्टरची अलिबाग रोड रस्त्याची पाठराखण करता का? कॉन्ट्रॅक्टरची पाठराखण करता मला प्रश्न नाही पडत, मला प्रश्न पडतो. मागच्या वेळेला तुम्ही त्या श्रेयवादासाठी कॉन्ट्रॅक्टरला झापलेला असं माझ्या कानावर आलेला आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीने ते रस्ते वगैरे चांगल्या पद्धतीने होत नाही, त्यानंतर खड्डे भरले जात नाही. त्याच्यामुळं नवीन जर असा काही अलिबाग रोड रस्ता ग्रुप स्थापन झाला तर मात्र ह्या राजकारण्यांना काही वेगळं वाटायला नको. म्हणून माझी विनंती असेल आमदार महेंद्र दळवी साहेबांना एक, एक पत्रकार म्हणून की तुम्ही लवकरात लवकर निदान ते अलिबाग रोड रस्त्यावर ते खोदून ठेवलेलं आहे, ती घाण केलेली आहे, ती तरी त्या संबंधित कॉन्ट्रॅक्टरला साफ करायला सांगा. आणि तुम्ही नाही सांगत तरी हरकत नाही, कारण की जनता रस्त्यावर ज्याला उतरते त्यावेळेला संबंधित जो लोकप्रतिनिधी आहे हा काहीही कामाचा नाही आहे, ह्याचं हे एकमेव मित्रांनो उदाहरण असतं आणि म्हणून जनता रस्त्यावर येते. तुम्हाला पाच वर्षामध्ये उमट्या धरणाचा गाल काढता आला नाही, शेवटीला जनता कंटाळली, एकत्र झाली आणि त्याच्यानंतर संघर्ष करायला लागली. तो संघर्ष उमटे धरण ग्रुप संघर्ष तुम्ही स्वतः डोळ्याने पाहिलेला. नंतर तुमची धावपळ झाली, ह्यांना भेट त्यांना भेट, दीडशे कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. आता आचारसंहितेच्या माध्यमातून काम करता येऊ शकणार नाही, पाच वर्ष होऊन गेली.
पाच वर्षामध्ये कुठल्या आचारसंहिता होत्या, कुठे गेले दीडशे कोटी रुपये? त्याच्यामुळं असल्या अनाभागांना अलिबागची जनता आता मला वाटतं बली पडणार नाही मित्रांनो. हा एक मित्रांनो छोटासा व्हिडिओ बनवला खास करून त्या अलिबाग रोहा रस्त्यावर जे पडलेले खड्डे आहेत त्या खड्ड्यांना तरी निदान संबंधित कॉन्ट्रॅक्टरनी चांगलं करायला पाहिजे. सार्वजनिक बांधकाम विभाग तर मित्रांनो या विषयाला एवढं दुर्लक्षित करतंय की मला प्रश्न पडतो, मी वारंवार त्यांना फोन करतो, जसं काय ते मला माझी जबाबदारी आणि माझं काम आहे असं मला वाटतं मित्रांनो. परंतु सार्वजनिक बांधकाम विभाग अशा त्यांच्या अखत्यारीत जे येणारे काम आहे तिकडे सुद्धा दुर्लक्ष करतो. असो याच्यामध्ये नक्की कोणाचं काय घालमेल आहे ते त्यांच्याच अधिकाऱ्यांना, संबंधित लोकप्रतिनिधींना त्यांचं त्यांनाच माहिती असेल. परंतु जनतेच्या समस्या जर काही पूर्ण तुम्हाला करता येत नसतील तर जनता त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी आता स्वतःच रस्त्यावर उतरेल. ह्याचं एक उत्तम उदाहरण उमटे धरण संघर्ष ग्रुपच्या माध्यमातून आपण पाहिलं. मला वाटतंय चित्रलेखा पाटील यांनी सुद्धा जसा उमटे धरण संघर्ष ग्रुप च्या कार्या कार्याला बघून त्या पुढे येऊन सारसावले उमटे धरणाचा घाल काढायला, तसंच त्यांनी त्या अलिबाग रोड रस्त्याचे जे काही खड्डे वगैरे पडलेले आहेत ते निदान आता पावसाळ्यापूर्वी बुजवा, नाही तर ढोपारभर खड्डे पडतील असे सार्वजनिक बांधकाम विभागाला भेटून त्यांच्या संबंधित जे कोणी कार्यकारी अभियंता असतील त्यांना सांगून संबंधित कॉन्ट्रॅक्टरला तिथं समोर जाब विचारून ते खड्डे तरी निदान भरा. कारण का मित्रांनो मी स्वतः गाड्या चालवत असतो, गाड्या खटाखट त्याच्यावर मित्रांनो आदळत असतात. आज सर्वसामान्य लोकांच्या खिशाला न परवडणाऱ्या गोष्टी आहेत, पैसे आणणार कुठून सर्व्हिसिंग करण्यासाठी, हा एक एक चिंतेचा विषय असणार आहे मित्रांनो. हा फक्त व्हिडिओ मी ते अलिबाग रस्त्याचे जे काही मोऱ्यांवर जे काही खोदून ठेवलेलं आहे कॉन्ट्रॅक्टरनी त्याला डांबर टाका. अलिबाग रस्त्यावर डांबर आता जर तुम्ही टाकायला गेलात तर निश्चितच तुम्हाला तुम्ही स्वतःच्या स्वतःसाठी त्या रस्त्याचं कामकाम पूर्ण बांधकाम पूर्ण करण्यासाठी प्रयत्न कराल. कारण की आता पाऊस पडलेला आहे, पावसाळ्यामध्ये चांगल्या पद्धतीचं काम चांगल्या प्रतीचं काम हे आता होणार नाही. कारण की गेले पाच वर्ष तुम्ही तुमच्या कार्यकाळात आमदार महेंद्र दळवी साहेब घालवली, परंतु तुम्हाला वारंवार मी विनंती करून तुमच्या मुलाखतीमध्ये प्रश्न विचारून तुम्ही त्याच्या गांभीर्याने विषय कधी घेतलाच नाही. त्याच्यामुळं जनतेला आता समोर येऊन त्यांच्या संघर्षासाठी स्वतः येऊन लढायला लागलेला आहे. जर अशी जनता येऊन समोर यायला लागली, विकास कामं पाण्यासाठी जर काही ते त्यांना जर काही पाच वर्षामध्ये तुम्हाला काही करता आलं नाही तर मग तुम्ही आमदार होऊन काय केलं, हा एक सर्वसामान्य मला पण पडलेला प्रश्न आहे. मित्रांनो एक छोटासा व्हिडिओ बनवला, आमदार महेंद्र दळवी साहेबांच्यापर्यंत पोहोचला, सार्वजनिक बांधकाम विभागाकडे पोहोचला, चित्रलेखा पाटील यांच्याकडे पोहोचला, तर कोणीतरी या जे काही मोऱ्यांवर खड्डे पडलेले आहेत खड्डे पडलेले आहेत ते ते बुंजवण्यासाठी प्रयत्न करावा असा मी तुम्हाला विनंती करतो. पत्रकार या नात्याने अशा पद्धतीच्या समस्या संबंधित राजकारण्यांकडे, नेत्यांकडे मांडणं हे आमचं काम असतो. त्या दृष्टिकोनातून मला जो त्रास होत होता तो मला त्रास ज्या वेळेला कुठल्या गोष्टीचा होतो त्याच्यानंतर बाकीची लोकं बोलू न बोलू, पण मी बोलतो आणि म्हणून मी हा व्हिडिओ बनवला मित्रांनो. पुन्हा एकदा आमदार महेंद्र दळवी साहेबांना चित्रलेखा पाटील विरोधक यांना विनंती असेल की त्या अलिबाग रोड रस्त्याचे पडलेले तो रस्त्याचं काम तर होणार नाहीच, पाऊस पडलेला आहे, जरी झालं तरी चांगलं होणार नाही, परंतु ते मोऱ्यांच्या ह्याच्यावर तरी डांबर टाकून ते रस्ते सध्या बुजवा एवढी विनंती करतो. इथेच थांबतो. जर का म्हणून लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.